आजच्या ॲग्रोवनमध्ये माहिती घेऊयात अंजीर फळबाग व्यवस्थापनाविषयी. अंजीर पिकास ओलसर आणि दमट हवामान घातक ठरते. या झाडास उष्ण व कोरडे हवामान मानवते. अति कमी उष्ण तापमानात अंजिराचे झाड सुप्त राहते. अंजिराची मुळे 3 ते 4 फूट खोल असतात. त्यांचा पसारा संपूर्ण शेतात आढळून येतो. त्यामुळे अंजीर लागवडीसाठी खोल परंतु निचरा होणारी जमीन निवडावी. गाळाची जमीन अंजीर बागेसाठी सर्वोत्कृष्ट असते. अशा जमिनीत झाडे झपाट्याने वाढतात. चुनखडी असलेल्या तांबूस काळ्या मातीतही वाढ चांगली होते. लागवड करताना अंतर 5 बाय 5 मीटर ठेवावे. बागेस भर धरताना सेंद्रिय खतांचा भरपूर वापर करावा. माती परीक्षणानुसार नत्र, स्फुरद आणि पालाश यांची संतुलित मात्रा द्यावी. याशिवाय शेणखत किंवा गांडूळ खतातून जमिनीतून सूक्ष्म जीवाणू खतांचा वापर करून जमीन सुपीक बनवावी. आता पाणी व्यवस्थापनाविषयी बोलायचं झालं तर बागेत वापशावर पाणी द्यावे. 2 पाण्याच्या पाळ्यांमध्ये 7 ते 11 दिवसांचे अंतर ठेवावे. गरजेपेक्षा जास्त पाण्याचा वापर टाळावा.